प्रथम सर्वांना नमो आदेश. तर आज आपण या चॅनेलवरती एक नवीन विषय पाहत आहोत. ही गोपाळ समाजाची या ठिकाणी भव्य मिरवणूक निघालेली आहे. तर ती मिरवणूक म्हणजे अनादी कालापासून म्हणजे 750 वर्षाची परंपरा या गोष्टीला लाभलेली आहे. ती म्हणजे गोपाळ समाजाला श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, ब्रह्मचैतन्य कानिफनाथ महाराजांची संजीवनी समाधी मंदिर मढी या ठिकाणी गोपाळ समाजाला होळीचा मान या ठिकाणी दिला जातो. या महोत्सवासाठी अखंड महाराष्ट्रभरातून या ठिकाणी गोपाळ समाज शिमग्याच्या दिवशी श्री क्षेत्र मढी या ठिकाणी जमा होत असतो आणि आपला आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की ज्यावेळी या मंदिराचं बांधकाम चालू होतं त्यावेळेस या समाजानं या ठिकाणी मोठी मोठी दगडं गडावर घेऊन जाण्याचं मेहनतीचं काम या गोपाळ समाजानं केलं आहे. त्यामुळे या समाजाला या ठिकाणी यात्रा सुरू होण्याच्या अगोदर होळीचा मान दिला जातो. तर प्रामुख्यानं हा समाज पूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेला आहे. तसा हा समाज पूर्वी आणि आजही काही प्रमाणात एक मागासलेला समाज पण या समाजानं त्या काळी श्री ब्रह्मचैतन्य कानिफनाथ महाराजांच्या मंदिर बांधकामात खूप मोठं योगदान दिलं आहे आणि त्यामुळं या समाजाला या ठिकाणी बहुमोल असा मान या ठिकाणी दिला जातो. तर यामध्ये प्रामुख्यानं लोणारे, माळी, काळा पहाड, गिऱ्हे यांना या ठिकाणी मान दिला जातो. ही परंपरा अखंड 750 वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे. तर तुम्ही पाहू शकता, 5 मानाच्या गोवऱ्या, शेणाच्या गोवऱ्या श्री चैतन्य कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी यांच्याकडून या 5 मानकऱ्यांना सुपूर्द केले जातात आणि ते त्या गोवऱ्या वाजत गाजत आणून मढी येथील दत्त मंदिराच्या चौकामध्ये अगदी शांततेत या ठिकाणी या पंच कमिटीमार्फत या गोवऱ्याची होळी पेटवून आनंदोत्सव साजरा करत असतात. तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही चोख ठेवला जातो. तर आता ही होळी या ठिकाणी पेटवलेली आहे. यानंतर आता हे पहा, संपूर्ण समाज या होळीचं दर्शन घेऊन आपल्या आपल्या घरी मार्गस्थ होईल आणि यानंतर श्री क्षेत्र मढी या ठिकाणी यात्रा उत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल.
तर श्री क्षेत्र मढी या ठिकाणाला भटक्याची पंढरी म्हणून संबोधलं जातं. या यात्रा उत्सवात संपूर्ण भटका समाज या ठिकाणी हजेरी लावत असतो. त्यामध्ये वैदू, तिरमाली, गारुडी असा असंख्य समाज या ठिकाणी येऊन नाथांच्या दर्शनाचा लाभ घेतो. म्हणून या श्री क्षेत्र मढीला भटक्याची पंढरी म्हणून संबोधलं जातं. तर आता पाहू शकता, संपूर्ण समाज या ठिकाणी एकत्र येऊन गुण्या गोविंदाने अगदी त्या होळीचं दर्शन घेत आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी.
एक दिवस मी पण वर्दी घालून.